नमस्कार. उदयची बायको म्हणजेच कावेरी घरी आल्यामुळे सगळ्यांचा गोंधळच उडालेला असतो. कावेरी तिच्या मैत्रिणीला म्हणजेच काऊला समजवण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, काऊ मी तरी काय करणार होते, उदय भाऊजींना काहीच आठवत नव्हतं आणि माने हा निर्णय घेतला आणि उदय भाऊजींनी अमृताशी लग्न केलं. काऊ तू तरी मला समजून घे ना. तेव्हा लगेच कावेरी बोलते, कसं समजून घेऊ मी तुला कावेरी, कसं समजून घेऊ कावेरी, तूच विचार कर. तेव्हा लगेच कावेरी बोलते, खरं सांगायचं तर काऊ तू नाही मला समजून घेणार तर कोण घेणार. तेवढ्यात तिथे सुलक्षणा आलेली असते. सुलक्षणा लगेच कावेरीला बोलते, कावेरी मला माफ कर, खरं तर मी तुझा अधिकार दुसऱ्या कोणाला तरी दिला. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, मा खरं सांगू का, तुम्हाला कधी मी सून म्हणून पसंतच नव्हते. तुम्ही नेहमीच नेहमीच माझा तिरस्कार करत आलात आणि याच गोष्टीचा मला आज त्रास होतोय. मला समजतच नाहीये मा, मी तुमच्याशी कसं वागावं ते. पण खरंच तुम्हीच विचार करा मा, माझं काय चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्यानी सुलक्षणा बोलते, कावेरी तुझं काहीच चुकलेलं नाही आणि खरं सांगू का, मला आता याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला लगेच कावेरी मोठ्यानी बोलते, पुरे, आता तर मला या गोष्टीच पटत नाही आहेत. त्यावेळेला मात्र कावेरीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, काऊ अगं शांत हो, माची सुद्धा काहीच चूक नाही आहे. तू माच्या बाजूने विचार कर ना, तू माच्या बाजूने का विचार करत नाही आहेस? तू जर का माच्या बाजूने विचार केलास तर ही वेळच येणार नाही. प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, काय समजून घेऊ, माझं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. माझा नवरा या बाईने माझ्यापासून कायमचा दूर केलाय. कसं समजून घेणार मी, मलाच कळत नाही. तेवढ्यात तिथे यश आलेला असतो आणि तो बोलतो, कावेरी वहिनी, कावेरीवरती तुम्ही प्लीज रागावू नका. कावेरीने काहीच चूक केली नाही, तुम्ही उगाचच तिच्यावरती रागवताय. कावेरी वहिनी, कावेरीने खूपच अडवण्याचा, सगळ्या गोष्टी सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या हातात मात्र काही नव्हतं. तेवढ्यात मात्र मोठ्यानी सुलक्षणा बोलते, कावेरी मी तुझी माफी मागते. तुझ्यासारखी गुणी सून असताना मी नको तो गाढवपणा केला, मला खरंच माफ कर. तेव्हा लगेच कावेरी बोलते, माफी मागितलं तर सर्व गोष्टी होत नाहीत मा. मा तुम्ही काय केलंय माहिती आहे का, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. जरा तरी विचार करा मा. आता ती अमृता नावाची मुलगी माझ्या डोक्यावर आणून बसवले. माझा उदय तुम्ही माझ्यापासून कायमचा दूर केलाय. तेव्हा लगेच सुलक्षणा बोलते, कावेरी मी तुझी माफी मागते. त्यावेळेला सुलक्षणाने हात जोडलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, काय चाललंय मा तुमचं? मा तुम्हाला हात जोडायची गरजच नाही. आणि काऊ, तू कधीपासून असं वागायला लागलीस? काऊ अगं तू तरी विचार कर ना, तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच कावेरी म्हणते, मग काय करू? बघितलंच का काय झालंय ते, काय होऊन बसलंय ते? तेवढ्यात मात्र तिथे अमृता आलेली असते आणि अमृता बोलते, ए निघायचं आहे इथून, माझ्या आयुष्यात लुडबुड करायची नाही. आणि तुझी हिंमत कशी झाली या घरात यायची? आत्ताच्या आत्ता इथून निघ. तेव्हा मात्र कावेरी मोठ्याने बोलते, तू कोण तिला घरातून बाहेर काढणारी? तुझी काय लायकी आहे? आणि तू कशाला मध्ये मध्ये बोलतेस? अमृता गप्प बस. काही काही गोष्टी जर का तुला माहिती नसतील तर तू गप्पच बसलेली बरी. तेव्हा लगेच अमृता बोलते, कावेरी उगाच शहाणपणा करू नकोस, मला काही कळत नाही का? मुद्दामून तू हे सर्व घडवून आणतेस. तेव्हा लगेच कावेरी बोलते, मी काही घडवून आणत नाहीये, प्लीज माझ्या बाजूने तू विचार कर. पण तू मात्र माझ्या बाजूने विचारच करत नाहीयेस. मला खरंच या गोष्टीचा खूप राग आला या. तेवढ्यात मात्र अमृता कावेरीचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर नेत असते. तेवढ्यात सुलक्षणा अमृताचा सटकन असं एक थोबाड फोडते आणि अमृताला बोलते, अमृता तुझी ही नाटकं बंद कर, कारण खरंच तुझ्या या नाटकांचा आता कंटाळा आलाय. अमृता खरं सांगायचं तर या घरच्या लक्ष्मीला बाहेर काढण्याची तुझी हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच अमृता बोलते, या घरची लक्ष्मी मी आहे मावशी, तू मला कसं काय अंतर देऊ शकतेस? तेव्हा लगेच सुलक्षणा बोलते, गप्प बस. ज्या दिवशी तू कावेरीला खड्ड्यात पुरलंस त्याच दिवशी तू माझ्या मनातून उतरलीस. त्याच दिवशी मला कळून चुकलं की तू या घरची सून होण्यासाठी योग्य नाही आहेस आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता तर तुझं थोबाड घे आणि इथून चालतं पड. मला तुझ्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट राहिला नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला सुलक्षणा लगेच मोठ्याने बोलते, प्लीज प्लीज शांत व्हा सर्वांनी आणि एक कावेरी आता निघ इथून. तेव्हा लगेच कावेरी बोलते, अमृता तू कितीही प्रयत्न कर मला या घरातून बाहेर काढण्यासाठी, पण मला मात्र या घरातून बाहेर पडायचंच नाहीये. मला एक गोष्ट कळून चुकले की तू कधीच माझा विचार करत नाहीस आणि मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाहीये, आता विषयच समाप्त. तेव्हा मात्र अमृताला खूपच राग आलेला असतो.
अमृता खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, अमृता, माझ्या काऊला हात लावायचा प्रयत्नसुद्धा करायचा नाही या, नाहीतर तोच हात तोडेन आणि तुझ्या दुसऱ्या हातात देईन. एक गोष्ट लक्षात ठेव, माझी काऊ म्हणजे माझा श्वास आहे. तेव्हा लगेच अमृता बोलते, कावेरी, हिचा आणि उदयचा काही एक संबंध नाही. तेव्हा कावेरी बोलते, तू कोण सांगणार हे? उदय भाऊजींनी सांगावं की माझ्या कावेरीने इथून निघून जावं म्हणून. तेवढ्यात लगेच कावेरी बोलते, अमृता, खरं सांगू का, तूच विचार कर, तू माझं आयुष्य उद्ध्वस्त करायला आलीस का? अमृता, तू का असं वागतेस? जा ना आमच्या आयुष्यातून, तेही कायमचं. तेव्हा लगेच अमृता बोलते, तुला कळतंय तू काय बोलतेस ते? माझ्या पोटात उदयचं बाळ वाढतंय. तेव्हा मात्र कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला लगेच कावेरी बोलते, हे सगळं एवढं पुढे गेलंय की आता मी हे सर्व सांभाळू शकत नाही आणि मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही आहे. खरं सांगायचं तर मला हा विषयच ताणायचा नाही आहे. तेवढ्यात मात्र कावेरी मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता मला हा विषयच नको आहे. तेवढ्यात यश बोलतो, अमृता, एक गोष्ट लक्षात ठेव, तुला या घरात राहायला देतोय ते फक्त आणि फक्त तुझ्या पोटात वाढणाऱ्या बाळासाठी, नाहीतर तुला या घरातून आम्ही कधीच बाहेर काढलं असतं, हे तर तुला चांगलंच माहिती आहे. आणि जर का तू असा प्रयत्न केलास ना तर बघ, तुला कोणीही माफ करणार नाहीये. अमृता, तू उगाचच कावेरी वहिनीला त्रास द्यायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा मात्र अमृताला चांगलाच धक्का बसतो आणि अमृता तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला सुलक्षणा कावेरीला म्हणते, कावेरी सॉरी, खरंच कावेरी सॉरी, माझं चुकलं, नको त्या गोष्टींमध्ये मी नाक खुपसलं आणि तुझ्या आयुष्याची वाट लावून ठेवली, खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, जाऊ देत ना, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि हा विषय इथल्या इथे थांबू देत, नको विषय वाढवूया. त्यावेळेला लगेच कावेरी तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला कावेरी यशला म्हणते, यश, माझी काऊ माझ्यावरती खूपच चिडली आहे आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय, मला खूप भीती वाटायला लागली आहे. आता असं वाटतंय की खरोखर लवकरात लवकर हे सगळं विस्कटणार की काय. तेव्हा लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कावेरी बोलते, यश, काहीही करून मला माझ्या काऊच्या मनातील गैरसमज दूर करायचे आहेत. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अमृताच्या नाकावर टिचून उदय कावेरीची खरोखर निवड करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.